नमस्कार मित्रांनो, आज आलोय मी रानात. ती कशासाठी? ती पण आपलं रांग नांगरलंय, आपलं नांगर नाही फणलंय आणि वरचं बी फणलेलं रान आहे. तर आज आपण पेरणार आहे उडीद. तर पेरायचं सगळीकडं. आता ही ताश्या पिशा दिसतो, ही ताश्या मी सगळं काढणार आहे. आता एक पलीकडचा ही सगळा ताश्या काढून झालं की आपलं ट्रॅक्टर येतोय मस्तपैकी. हे गवत बी लय झालं हे रानात. काय गवत काढायची काय, याला कसलं गवत म्हणतात काय माहित बाबा. पाऊस आहे का तुमच्याकडे बाबा? काय पाऊस होता आमच्याकडे बी पाऊस चालू आहे. काल बी झाला बऱ्यापैकी. अयो लय जड आहे बाबा. फायनली ताशा वगैरे काढत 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 आणलाय आम्ही इकडंपर्यंत. आता अजून थोडा तिकडं राहिलाय. आता तिकडं खालच्या रानात चालू आहे पेरायचं. आता मस्तपैकी जरा आराम घेतलाय तोडून तोडून. मग काय हात दुखायला लागलं माझं माहिती का.
ही कशाची झाडे कमेंट करून सांगा. काय टणटण.
टणटणी वय कमेंट करून सांगा. आमची मम्मी म्हणते कमेंट करून सांगा. तर एवढं झालं आता. तर अजून खाली आहे झाडं भरपूर इथं, तर हे तोडून ठेवायचे इथं. हे ह्यानी लय ताप होतो कारण की. चला अजून राहिलेले झाडं तोडून घेतो मी. आता मस्तपैकी घरी पुरणपोळी स्वयंपाक झाला असेल जाऊन जेवण करायचं मस्तपैकी. आता उडीद टाकलंय मामा, जाऊ द्या.
थोडं पुढं चालू.
हा जाऊ द्या, इथनं जातंय. मम्मी धर पिशवी, पान दे मला एक गोट पान टोपण. मग काय वर लय दिवसात बसलं ट्रॅक्टर चालू आहे. आवाज आणि का दडांग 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 करते वगैरे सगळे पूर्ण कामं झालं, जेवण वगैरे झालं, तरी थोडी राहिलेत अजून कामं. मस्तपैकी आवडलंय आता, साडी वगैरे मस्त घातली. तर आम्ही चाललोय त्याचं कारण काय सांग बरं. आता चाललोय कुठं तू एवढी नटली खरं?
आता चाललोय आम्ही सांगवीला, बिटरगाव सांगवी यांच्या मामाच्या गावाला. कारण आज आहे छोट्या मामाच्या मुलाचा बर्थडे शौर्यचा. तर मग अशी मामा आलं तर जेवण वगैरे केलं पुरणपोळीचं आणि गेलं बघा मम्मीला घेऊन. शौर्य, मम्मी, मामा आणि राधू. तर आम्ही चाललो आता मागं.
हा तर मग ते तिघ जणी आले ते घरी आणि बारकी पोरं वगैरे सगळे दोघं बी इथंच थांबले. जेवण वगैरे केले सगळ्यांनी मस्तपैकी. आता थोडा बारीक बारीक झिमझिम पाऊस चालू आहे, तरी पण जायचं. जर थोडा पाऊस उघडला की जायचं आपलं, आहे की नाही?
झालंय. आता इथं बी आवरलंय. आज बर्थडे वगैरे सेलिब्रेशन करायचं. बर्थडे वगैरे झाल्यानंतर ना मस्तपैकी माघारी यायचं, कारण की उद्या पेपर आहे.
माघारी. उद्या पेपर आहे.
पेपर, लास्ट पेपर राहिलाय त्याच्या. पेपर झाला की मग झालंच, मग परत जायचं बारामतीला, आहे की नाही?
चला.
चला मग जायचं.
जायचं, चला.
पाऊस बघ बाहेर, पाऊस बघ बाहेर किती आहे. आहे का पाऊस? आहे का बाहेर पाऊस?
आता वाजतंय की नाही, थोडी जिम जिम आहे.
बरं चला ठीक आहे.
जरा मग
घरी मग कुलप वगैरे लाव. चला मग.
चला.
हम्म? मागचा दरवाजा लावलाय का बघ.
लावलंय की.
फॅन वगैरे एक लाईट चालू ठेव.
ते काय इकडली लाईट चालू ठेवायची, तिकडली बंद केली. एक चालूच आहे तरी तिकडले.
ठेवले का? बरं ती राहू दे की लाईट एक चालू ठेव की अलीकडे एक साईडची ठेव.
ठीक आहे मग. एक ठेवली की चालू, ती काय ती चालूच
त्याचा एवढा काय एवढा उजेड पडत नाही त्याचा.
राहू दे की. हे काय घेतली आहे ना, हे अशीच ठेवायची, झिमझिम आली.
बरं चला.
चला.
तर फायनली आम्ही आता पोहोचलोय बड्डेच्या ठिकाणी, म्हणजे मामाच्या इथं घरी. आणि बड्डेची तयारी कुठवर आली बघूया. बड्डेची तयारी ऑब्विसली झाली. हा हा ना.
येस.
इकडं बड्डेचा टेबल बी आलाय मस्तपैकी, केक बी आलाय आणि मस्तपैकी फुगे फिगे लावले. आणि ही कोण आहे ओळखून दाखव मला. हे आहेत सोलापूरचे मामा.
जे की आता बाहेर अवेलेबल आहे त्याचा पप्पा है ना.
<laughs> पिल्या हॅपी बर्थडे म्हण.
Thank you. <laughs> Happy birthday one, thank you.
<laughs> आता इथं कसला केक आहे बघू आपण हं.
माझा केक पाडला तिथं.
वा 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 वा, मस्त शौर्य ठेवा.
हो, इथलं खाल्लं लेकरांना माहिती.
आता बाहेर, आता बारकी लेकरं म्हणल्या खाणारच की. हा दीदी आता येईन शाळेवर ना.
तरी दीदी नाही आली अजून.
बर्थडे फिडे मस्त फुगं फिगं लावल्यात. हा केक पिक डेकोरेशन बिकोरेशन.
या बाहेर चला. तर आता बघा दर्शन वगैरे झालं आणि नारळ वगैरे फोडला. तर आता ही घरची देवी आहे ना, माहिती सांगा थोडी.
हा, घरची देवी आहे. माहिती वय, ही आपली कोल्हापूरची महालक्ष्मी आणि जुन्या गावठाणची मरी माता, ह्या दोघी जणी आहेत त्या इथं.
आपण त्या दिवशी पूजा केली नाही का तिथं?
त्या दिवशी सवासणी घातलेल्या आहे.
आता बर्थडेची तयारी चालू आहे.
हा.
तर चला बघा कसं कसं नियोजन आहे.
हा.
घ्या वळून, चला घ्या मामा, घ्या त्याला गंध लावा, टिकला लावा मस्तपैकी. हा अंगाशी पहिल्या तिकडं मामाकडे बघ, आपल्या काकाकडे बघ.
काकाकडे बस.
हा
हा.
फाउंडेशन थोडं तुम्हाला शोभतं बरं का.
हा द्या
द्या आता पैसे.
ते आता.
गिफ्ट गिफ्ट द्या त्याला, बर्थडे गिफ्ट द्या.
त्यांना पैसे गिफ्ट द्या.
द्या काय असेल ती फुलाची पाकळी.
पण फावडा.
ए काय लावलंय सासू सुनाचं तुम्ही लागा दणका लावलाय. हा मस्त पैकी वा वा. थांबा मस्त एक फोटो काढतो. ओके चला घ्या. पुढचं कोण ओवळतंय का? झाली सगळी ओवळून?
हा.
झाली का ओवळून? तर नाकाच काढा पहिले. थोड्या वेळा खोलवर, थोड्या वेळा बाहेर चल माझ्या संग,
ह्यातलं बघा की.
जा बाहेर.
थोड्या वेळा माझ्या संग बाहेर चला.
हा.
कशाला?
पैसे घ्या ना.
त्याला माहिती आहे. हा
मामीला.
चला बर्थडे, चला सेलिब्रेशन करू, चला.
चला चला. आता हे ह्याला माचीस
हॅपी बर्थडे म्हणायचं काय? चला ती फायर गन उडवत असली मस्त पैकी.
ए, त्याच्यात नसतं.
त्यात नसतं, त्यात त्यात साईड इथं लावा, इथं लावा शौर्य. चला चला, ते हॅपी बर्थडेचं पेटवून घ्या. ते फायर गन कसली पेटवायची पेटवा.
चला.
चला घ्या.
बरं का, मी पेटवतो.
हा म्हणा हॅपी बर्थडे म्हणा बरं का.
चाकू कुठे हातात घे की.
चाकू घे पिल्या.
चाकू.
हा घे चाकू, मेन घे बरं का.
हे कापायचं.
हा म्हणा चला. ए थांबाय थांबाय, थोडं माग घ्या स्पायरचं. हा पिल्या
टोपीला कापाय चालू कर.
पिल्या काप की, काप की केक. ते जावं कापायला. Happy birthday to you Shaurya, happy birthday to you. Cake चारा मस्त पैकी. हा चारा वा.
खा खा खा.
खा खा खा, चाल केक खा मस्त पैकी. चावू नको बाट चावतंय ना का ते. ते गिफ्ट कुठे आहे आमचं?
गिफ्ट तिथं आहे, तिथे
गिफ्ट दे की मामे.
दे आण गिफ्ट, आणखी गिफ्ट कुठे गेले?
गिफ्ट आण बाहेरचं.
बाहेर बाहेर.
घ्या तुमचं गिफ्ट.
पिल्या, happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you.
Thank you. त्यांना बी म्हण की thank you.
Thank you म्हण.
Happy birthday to you. Thank you, thank you कर.
चला केक चारा परत परत एक अशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. त्याला गिफ्ट वगैरे दिलेलं आहे मस्तपैकी. या व्हिडिओला इथंच बाय बाय करतो. Bye bye.
Chocolate दिसते.